नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण लोहा कंधार विधानसभेची निवडणूक कशी राहील यावर चर्चा करणार आहोत. लोकसभेमध्ये पराभूत झालेले भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर आता विधानसभा निवडणुकीसाठी तयारीला लागल्याचे दिसत आहे आणि त्यांनी तशी इच्छाही बोलून दाखवलेली आहे. पण नुकतंच काँग्रेसचे निवडून आलेले प्रताप पाटील चिखलीकरांना पाडून निवडून आलेले नांदेडचे खासदार नायगावचे वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या निधनाच्या प्रतिक्रियेमध्ये ते बोलत होते की असा मित्र मित्र असावा तर वसंतरावांसारखा. आणि मग ही पोटनिवडणूक आता निश्चित झालेली आहे, तेव्हा प्रताप पाटील चिखलीकर खासदारकीला थांबतील का आमदारकीला थांबतील, पण ते कुठेही थांबायला तयार आहेत अशी परिस्थिती दिसते आहे. आणि जर समजा विधानसभा कंधार लोहा विधानसभेतून ते जर निवडणुकीला उभं टाकले तर त्यांच्या विरोधामध्ये कोण कोण आहेत? मागचे रनिंग आमदार श्यामसुंदर शिंदे हे शेकापमधून रनिंग आमदार आहेत आणि ते त्यांचे मेहुणे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं दाजी विरुद्ध भाऊजी अशा पद्धतीची लढत होईल का श्यामसुंदर शिंदेच्या पत्नी आशाताई शिंदे ह्या सुद्धा ॲक्टिव्ह आहेत, त्या उभं राहिल्या तर बहीण भाऊ अशी लढत होईल, अशा पद्धतीची चर्चा या मतदारसंघामध्ये रंगते आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की या निवडणुकीमध्ये कंधार लोहा मतदारसंघामध्ये काय राहील. म्हणजे पहिला मुद्दा आपला हा आहे की कंधार लोहा विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 कशा पद्धतीने रंगेल. पुरुषोत्तम धोंडगे, कारण केशवराव धोंडगेचे ते चिरंजीव आहेत आणि केशवराव धोंडगेचा या मतदारसंघावर फार मोठा प्रभाव राहिलेला आहे. ते सलग 7 वेळेस आमदार राहिलेले आहेत, एक वेळेस खासदार राहिलेले आहेत. त्यांचा खटारा जनतेने दिल्लीला धाडलेला आहे, त्यामुळं त्यांचाही प्रभाव या मतदारसंघावर आहे. महायुती कुणाला उमेदवारी देते हेही पाहावं लागेल, का प्रताप पाटलाला देते का अजून अन्य कोणाला देते, का प्रताप पाटील खासदार केला जातात हेही यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा दुसऱ्या नंबरवर होता मागच्या निवडणुकीमध्ये, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव या ठिकाणी दिसतो आहे, तो कसा आहे, हे तीन मुद्दे आपल्याला समजून घ्यायचे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण विधानसभेची रणधुमाळी आपण संपूर्ण तालुक्यांचा आढावा घेतो आहोत आणि लोकांना याबद्दलची उत्सुकता आहे की कुठल्या निवडणुकीमध्ये काय होते हे पाहण्याबद्दल सर्वजण उत्सुक आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झाल्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर हे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीला लागलेले आहेत. जनभावना लक्षात घेता मला विधान सभेच्या निवडणुकीचे तिकीट देण्याबद्दल पक्ष नक्कीच विचार करेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे संकेत जणू दिलेले आहेत, पण त्यांच्यासाठी निवडणूक जिंकणे किती सोपे आणि किती अवघड आहे हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. या निवडणुकीमध्ये त्यांना ही निवडणूक सोपी जाणार आहे का कठीण जाणार आहे, कारण राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून विधानसभेची गणितं मांडण्यास सुरुवात झालेली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिलेले प्रताप पाटील चिखलीकर यांनी आता विधानसभा निवडणुकीचे संकेत दिलेले आहेत. त्याचबरोबर महायुतीचा उमेदवार 1 लाख मतांनी जिंकेल असा दावाही त्यांनी केलेला आहे. पण दावे प्रतिदावे हे जनता सब जानती हे म्हणल्यासारखं जनता हे सगळं ओळखून असते, ती काय करेल यावर हे सगळं अवलंबून आहे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाची जर माहिती आपण घेतली तर शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते 1,16,068 मते त्यांना मिळालेली होती आणि ते पहिल्या क्रमांकावर होते. आणि त्यांच्या विरोधामध्ये त्या मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे शिवकुमार नगराळे हे उमेदवार होते, त्यांना 37,306 मते मिळालेली होती. आणि शिवसेनेचे मुक्तेश्वर धोंडगे, जे की केशवराव धोंडगेचे चिरंजीव आहेत, यांना 30,965 मते मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसने दिलीप धोंडगे यांना 14,000 मते मिळालेली होती. 2014मध्ये या मतदारसंघातून प्रताप पाटील चिखलीकर हे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांनी भाजपचे मुक्तेश्वर धोंडगे यांचा 45,486 मतांनी पराभव केला होता. चिखलीकर यांना 92,432 मते पडली होती, तर धोंडगे यांना 46,949 मते मिळालेली होती. केशवराव धोंडगेंचा हा मतदारसंघ आहे आणि केशवराव धोंडगे म्हणजे मनाड खोऱ्यातला वाघ राहिलेला आहे आणि त्यांचा प्रभाव, त्यांचा अत्तर आजही जनतेला भावते आणि म्हणून त्यांचाही प्रभाव या मतदारसंघात राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला किती मते मिळाली ह्याचं जर गणित आपण पाहिलं, ह्याचा जर अभ्यास आपण केला तर आपल्या असं लक्षात येईल की 2014 आणि 2019मध्ये महायुतीसाठी अनुकूल वातावरण होतं, पण 10 वर्षापासून सत्तेत असलेल्या महायुतीबद्दल तशी स्थिती या ठिकाणी राहिलेली नाही. लोकांमध्ये महायुतीबद्दल, भाजपबद्दल नाराजी दिसते आहे, हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. कंधार लोहा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघातून संघ हा लातूर मतदारसंघामध्ये येतो. त्या ठिकाणी सुधाकर शृंगारे आणि डॉक्टर काळगे हे होते आणि या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला अपेक्षित मते मिळालेली नाहीत. प्रताप पाटील चिखलीकर हे आमदार राहिलेले या मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे यांना मताधिक्य मिळालेलं आहे. शिवाजी काळगे यांना 82,336 मते मिळाली, तर भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना 79,531 मते मिळालेली आहेत. म्हणजे सुधाकर शृंगारेपेक्षा तब्बल 3,000 पेक्षा जास्त मतं डॉक्टर काळगेंना मिळालेली आहेत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये महाविकास आघाडी पुढे राहिल्याची आपल्याला दिसून येते. महायुतीसाठी आव्हानात्मक निवडणूक ही असणार आहे. कंधार लोहा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक महायुतीसाठी आव्हानात्मक का असेल, तर अशी स्थिती सध्या दिसते आहे की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडे कल गेलेला आहे. सत्तेत हे सतत असल्यामुळे विकासाचे प्रश्न तसेच ठप्प आहेत, त्यामुळं भाजपबद्दल लोकांच्या मनामध्ये नाराजी आहे. केंद्रात आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे अपवाद वगळता महायुतीचं सरकार आहे.
डबल इंजिन सरकार, टिबल इंजिन सरकार ते म्हणत आहेत, पण सरकारविरोधी नाराजी असल्याने लोकसभेला दिसून आलेला आहे. तोच ट्रेड विधानसभेला राहिला तर ही निवडणूक महायुतीला मग ते प्रताप पाटील असतील तरी त्यांनाही जड जाऊ शकते असा त्या ठिकाणी बोलल्या जाते आहे. काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाला ताकद देणाऱ्या या मतदारसंघातून महायुतीला मताधिक्य घेणं आव्हानात्मक असेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण सोबत आले असले तरी त्यांना लोकसभेला प्रभाव दाखवता आलेला नाही. अशोक चव्हाणांवर नांदेडमधली जनता मोठ्या प्रमाणात नाराज आहे. तोच पॅटर्न लोहा आणि कंधारमध्ये सुद्धा असणार आहे. आता तेही होईल आणि याची शक्यता कमी असल्याने राजकीय विश्लेषक म्हणत आहेत की कारण या भागात आता अमित देशमुख यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे वंचित बहुजन आघाडी निकालात निर्णायक ठरलेली आहे. मात्र लोकसभेप्रमाणेच विधानसभेत वंचितचा करिश्मा चालणार नाही हाही प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण विधानसभेमध्ये वंचितने काही फारसा प्रभाव दाखवला नाही. त्यामुळं नरसिंग उदगीरकर लातूरमधून होते वंचितचे आणि ते फार कमी मतं घेतलेली आहेत. नांदेडमधून अविनाश भोसीकर होते, पण हा मतदारसंघ लोहा कंधार हा लातूर लोकसभेला जोडलेला असल्यामुळं त्या ठिकाणी हे झालेलं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर लोहा कंधार विधानसभेमध्ये सुद्धा प्रताप पाटील राहिले तरीही ते कठीण आहे. पण ही लढाई भाऊजी दाजीमध्ये होईल का बहीण भावामध्ये होईल अशी चर्चा, अशी उत्सुकता या भागामध्ये आहे. पण नुकतंच वसंतराव चव्हाणांचं निधन झालेलं असल्यामुळं प्रताप पाटील चिखलीकरांना पुन्हा एकदा लोकसभेचे डोहाळे लागू शकतात आणि ते त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं तर या ठिकाणी कोण थांबेल महायुतीकडून आणि त्यांचा मुलगाच थांबेल का, दुसरं कोणाला ते उमेदवारी देतील का, धोंडगे, मनोहर धोंडगे हे करतील, मनोहर धोंडे किंवा रोहिदास चव्हाण पूर्वी राहिलेले होते, असे कोण उमेदवार आहेत हेही आपल्याला पाहावं लागेल. आणि या ठिकाणी होत असलेली ही चौरंगी जी लढत आहे, राष्ट्रवादीचा माणूस असेल, शिवसेनेचा माणूस असेल आणि महाविकास आघाडी असेल आणि या इकडून काँग्रेसचा उमेदवार असेल तर कशा पद्धतीची रंगत होईल हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटते, आपण या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष फिरत असता केशवराव धोंडगे यांचा किती प्रभाव आहे, मोफत एज्युकेशन सोसायटी किती जणांच्या घरापर्यंत शाळा शिक्षण घेऊन गेलेली आहे आणि आज त्या शिक्षण संस्थेचं काय काम आहे, पुरुषोत्तम धोंडगे कशा पद्धतीने काम करतात, मुक्तेश्वर धोंडगेबद्दल लोकांमध्ये काय मत आहे हे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.